महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 धबधबे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीनही ऋतू आढळून येतात. नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या प्रभावामुळे आपल्या Maharashtra राज्यामध्ये जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस पडायला सुरुवात होत असते. त्यामुळे पावसाळ्यात धबधबे पाहायला जाण्याचा प्लॅन अनेक जण करत असतात, जिथे जाऊन ते धबधब्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकतात. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक पावसाळ्याच्या सुरुवातीला अशा सुंदर अशा धबधब्यांना भेट देऊन निसर्गाची खरी मजा घेत असतात. अशातच आज आपण महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 धबधबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, दुगरवाडी धबधबा. दुगरवाडी धबधबा हा महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी एक लोकप्रिय paryatan sthal म्हणून ओळखले जाते, जो त्र्यंबकेश्वर जव्हार रस्त्यावर दुगारवाडी या गावाजवळ आहे. दुगरवाडी धबधबा हे सह्याद्रीच्या जंगलात खोलवर लपलेले एक रत्नच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. पावसाळ्यामध्ये हा धबधबा आणि या धबधब्याजवळील निसर्ग सौंदर्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तसेच रस्त्यापासून या धबधब्यापर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटर अंतर पायी चालावे लागते. पावसाळ्याच्या सुरुवातीला बरेच पर्यटक आवर्जून या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. नाशिक शहरापासून दुगरवाडी हा धबधबा साधारणतः 37 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 9, काळू धबधबा. महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी काळू धबधबा हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जो माळशेज घाट विभागातील सर्वात उंच आणि मोठा धबधबा म्हणून ओळखला जातो. हा धबधबा महाराष्ट्रातील बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे, कारण माळशेज घाट रस्त्यावरून हा धबधबा फक्त 10% पाहायला मिळतो, ज्याची 90% रचना लपलेली आहे. काळू धबधबा हा हरिश्चंद्रगड पर्वतातून उगम पावून खिरेश्वर गावातून वाहतो, ज्या धबधब्याजवळ आणखी एक धबधबा आहे ज्याला माहुली धबधबा म्हणून ओळखले जाते. काळू धबधबा हा एक हंगामी धबधबा आहे जो फक्त पावसाळ्यातच वाहत असतो. ज्या धबधब्याच्या जवळपासचा परिसर देखील अगदी सुंदर आणि निसर्गरम्य असा आहे. मित्रांनो, मुसळधार पावसात काळू धबधब्याला भेट देऊ नये, कारण मुसळधार पावसात या धबधब्याचे पाणी रौद्र रूप धारण करते. या धबधब्याला भेट देण्यासाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने अगदी योग्य समजले जातात. नंबर 8, पुणे धबधबा. महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कुणे धबधबा सर्वात सुंदर आणि आकर्षक म्हणून ओळखला जातो. या धबधब्याचे दृश्य इतके आकर्षक आहे की या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला निसर्गाचा खरा अर्थ कळतो. पुणे आणि मुंबईतील पर्यटकांसाठी वीकेंड गेटवे म्हणून हे ठिकाण प्रसिद्ध आहे. कुणे धबधबा हा साधारणतः 1600 फूट उंचीचा असून या धबधब्याची विभागणी 3 टप्प्यांमध्ये होते. पावसाळ्यात हा धबधबा सर्वात प्रेक्षणीय असतो. जेव्हा कठाड्यावरून पाणी खाली ओसंडत असते तेव्हा या पाण्याचा मोठा आवाज आणि धुके निर्माण होत असते, जे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तसेच पावसाळा संपल्यानंतरही 2 आठवडे कुणे धबधबा वाहत असतो.
पुणे धबधबा हा पुणे शहरापासून 70 किलोमीटर तर मुंबईपासून 80 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 7, रंधा धबधबा. रंधा धबधबा हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक धबधब्यांपैकी एक आहे, जो महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील राजूर भंडारदरा या रस्त्यावर स्थित आहे. या धबधब्याचा पायथा हा थोडासा उंच आणि सखल आहे, जिथे सहजपणे पोहोचणे कठीण आहे. तसेच इथे असणारी शांतता, शुद्ध हवा आणि शांत व आरामदायक वातावरण यामुळे हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. खरोखरच पावसाळ्यामध्ये रंधा धबधब्याचा मनसोक्त आनंद घेता येतो, जिथे तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत धबधब्याला भेट देऊ शकता. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक पावसाळ्यामध्ये या धबधब्याला भेट देण्यासाठी उत्सुक असतात. अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरापासून रंधा धबधबा हा मात्र 7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 6, पांडवकडा धबधबा. पांडवकडा हा धबधबा मुंबईतील खारघर या उपनगरात आहे, जो 107 मीटर उंचावरून खाली झेपावतो. पावसाळ्यात ढगांनी भरलेले आकाश, परिसरातील सुंदर टेकड्या आणि मोहक वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. हा धबधबा पांडवकडा टेकड्यांच्या मध्यभागी वसलेला आहे, जी एका दिवसाच्या पिकनिकसाठी उत्तम जागा बनते. मित्रांनो, पांडवकडा या धबधब्याचे नाव महाभारतातील महानायक पांडव यांच्यावरून पडल्याची आख्यायिका सांगितली जाते, जे वनवासात असताना या धबधब्याच्या खाली स्नान करत असायचे असे सांगितले जाते. इथे एक बोगदा देखील आहे, ज्याचा वापर या प्रदेशात प्रवेश करण्यासाठी पांडवांनी केला होता. पावसाळ्यात बरेच पर्यटक या धबधब्यालाही भेट देत असतात. नंबर 5, आंबोली धबधबा. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या आंबोलीला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असणारा आंबोली हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध धबधब्यांपैकी एक आहे. पावसाळ्यात अनेक निसर्गप्रेमी पर्यटक या धबधब्याला मोठ्या उत्सुकतेने भेट देत असतात. हा धबधबा पाहण्यासाठी पावसाळ्यात खूप पर्यटक गर्दी करतात. आंबोली धबधबा हा मुख्यतः जून ते सप्टेंबर या काळात धो-धो वाहत असतो. आंबोली धबधब्याचा परिसर हा संपूर्णतः शांत आणि प्रदूषणमुक्त असा आहे, त्यामुळे इथे मनाला एक वेगळीच शांती मिळते. त्याचबरोबर सह्याद्री डोंगर रांगेत असलेल्या आंबोली घाटात सर्वात जास्त धबधबे व घाट वळणाचे रस्ते पाहायला मिळतात. आंबोली बस स्थानकापासून हा धबधबा मात्र 2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, भिवपुरी धबधबा. महाराष्ट्रातील सर्वोत्तम धबधब्यांपैकी एक म्हणून भिवपुरी या धबधब्याची ओळख आहे, जो कर्जत तालुक्यातील भिवपुरी या ठिकाणी स्थित आहे. हा संपूर्ण परिसरच या धबधब्यासाठी ओळखला जातो. मित्रांनो, भिवपुरी हे छोटेसे गाव असले तरीही त्याचे स्वतःचे रेल्वे स्टेशन आहे, ज्याला भिवपुरी रोड रेल्वे स्टेशन म्हणून ओळखले जाते. भिवपुरी रोड रेल्वे स्टेशनवर उतरूनही आपण या धबधब्यापर्यंत चालत जाऊ शकतो. पावसाळ्यात वीकेंडसाठी सर्वाधिक पसंतीचे ठिकाण म्हणून भिवपुरी या धबधब्याकडे पाहिले जाते. शनिवार व रविवारच्या दिवशी या भागात लोकांची मोठी गर्दी असते, त्यामुळे पावसाळ्यात हा धबधबा रॅपलिंगसाठी उत्तम ठिकाण आहे. मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत भेट देण्यासाठी भिवपुरी हा धबधबा एक उत्कृष्ट ठिकाण आहे. नंबर 3, वजराई धबधबा. वजराई हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक आहे, जो महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक म्हणून ओळखला जातो. हा धबधबा महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील कास फ्लॉवर व्हॅलीच्या बांबवली या गावाजवळ आहे.
जो साधारणतः 853 फूट म्हणजेच 260 मीटर इतक्या उंचीवरून खाली झेपावतो. वजराई या धबधब्याची एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे हा धबधबा बारमाही वाहत असतो आणि या धबधब्यात येणारे पाणी हे उरमुडी या नदीतून येत असते. परंतु पावसाळ्यामध्ये या धबधब्याचे सौंदर्य अगदी प्रेक्षणीय असते. पावसाळ्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या धबधब्याला भेट देत असतात. तसेच इथे आणखी एक पर्यटन आकर्षण आहे, ते म्हणजे उरमोडी धरण, जे याच धबधब्यामुळे तयार झालेल्या नदीवर आधारित आहे. धबधब्याला भेट देणारे बरेच पर्यटक उरमोडी या धरणालाही भेट देत असतात. सातारा शहरापासून हा धबधबा 28 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, देवकुंड धबधबा. देवकुंड हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय धबधबा म्हणून ओळखला जातो, जो महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील माणगाव या तालुक्यामध्ये आहे. माणगाव तालुक्यातील भिरा या गावापासून 1.5 ते 2 तासाच्या ट्रॅकनंतर या धबधब्यापर्यंत पोहोचता येते. देवकुंड धबधबा हा एक डुबकी धबधबा आहे, जो उंचावरून खाली खडकाळ पृष्ठभागात झेपावतो, जिथे आपण एका दिवसाची पिकनिक ट्रिप करू शकतो. दरवर्षी महाराष्ट्रातील बऱ्याच तरुणांना देवकुंड हा धबधबा खुणावत असतो. पावसाळ्यामध्ये देवकुंड धबधब्याचा परिसर हा पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक आवर्जून या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. रायगडपासून देवकुंड हा धबधबा 30 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, ठोसेघर धबधबा. महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी ठोसेघर हा धबधबा एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जो महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. हा धबधबा महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील ठोसेघर या गावाजवळील जंगलामध्ये आहे, ज्याचे अनेक लहान मोठे धबधबे आहेत. त्यातील लहान धबधब्याची उंची 15 ते 30 मीटर इतकी आहे, तर सर्वात उंच धबधब्याची उंची साधारणतः 500 मीटर इतकी आहे. मान्सूनच्या हंगामात पावसाळ्याचे वातावरण अनुभवण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या धबधब्याला भेट देत असतात. मुंबई आणि पुण्याजवळील सर्वात पसंतीचे पिकनिक स्पॉट म्हणून या धबधब्याकडे पाहिले जाते. ठोसेघर या धबधब्याला भेट देण्यासाठी जुलै ते नोव्हेंबर हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. मात्र ऑगस्टमध्ये या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी आढळून येते. सातारा शहरापासून ठोसेघर हा धबधबा 25 ते 27 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 धबधबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या धबधब्याला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.